चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ, चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ, जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ, जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ. चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ, चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ, जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ, जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ. माझ्या जोगव्यात कुणी वाढील ग पीठ, माझ्या जोगव्यात कुणी वाढील ग पीठ, वाढील ग पीठ त्याचं कर ग सगळं नीट, वाढील ग पीठ त्याचं कर ग सगळं नीट. चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ, चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ, जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ, जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ. माझ्या जोगव्यात कुणी वाढील ग मीठ, माझ्या जोगव्यात कुणी वाढील ग मीठ, वाढील ग मीठ त्याला मार्ग दाव नीट, वाढील ग मीठ त्याला मार्ग दाव नीट. चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ, चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ, जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ, जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ. माझ्या जोगव्यात कुणी वाढील ग गूळ, माझ्या जोगव्यात कुणी वाढील ग गूळ, वाढील ग गूळ मला अंबाबाईचं मूळ, वाढील ग गूळ मला अंबाबाईचं मूळ. चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ, चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ, जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ, जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ. माझ्या जोगव्यात कुणी वाढिली गडाळ, माझ्या जोगव्यात कुणी वाढिली गडाळ, वाढिली गडाळ त्याची सुखी ठेव बाळ, वाढील गडाळ त्याची सुखी ठेव बाळ. चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ, चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ, जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ, जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ. माझ्या जोगव्यात कुणी वाढील ग गहू, माझ्या जोगव्यात कुणी वाढील ग गहू, वाढील ग गहू त्याचे सुखी ठेव भाऊ, वाढील ग गहू त्याचे सुखी ठेव भाऊ.
चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ. चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ. जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ. जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ. माझ्या जोगव्यात कुणी वाढील जवस, माझ्या जोगव्यात कुणी वाढील जवस, वाढील जवस त्याचं पूर्ण कर नवस, वाढील जवस त्याचं पूर्ण कर नवस. चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ. चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ. जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ. जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ. माझ्या जोगव्यात कुणी वाढीला ग पेढा, माझ्या जोगव्यात कुणी वाढीला ग पेढा, वाढीला ग पेढा त्याची जाऊ दे सगळी पीडा, वाढीला ग पेढा त्याची जाऊ दे सगळी पीडा. चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ. चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ. जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ. जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ. माझ्या जोगव्यात कुणी वाढीला ग विडा, माझ्या जोगव्यात कुणी वाढीला ग विडा, वाढीला ग विडा त्याचा सुखी ठेव जोडा, वाढीला ग विडा त्याचा सुखी ठेव जोडा. चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ. चल ग अंबाबाई आपण जोगव्याला जाऊ. जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ. जोगव्याला जाऊ आपण जोगव्याला जाऊ. आई राजा उद उद.